श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, 2 सप्टेंबर 2024 या दिवशी आहे श्रावणातील पाचवा सोमवार आणि त्याचबरोबर या दिवशी आहे सोमवती अमावस्या आणि पिठोरी अमावस्या. तर बघा, या दिवशी पिठोरी अमावस्या ही सोमवारी आली आहे. तर सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या असे देखील म्हटले जाते. मराठी पंचांगानुसार सोमवती अमावस्या तिथी 2 सप्टेंबरला पहाटे 5 वाजून 21 मिनिटांपासून ते 3 सप्टेंबरला सकाळी 7 वाजून 24 मिनिटांपर्यंत असणार आहे. तर उदयतिथीनुसार 2 सप्टेंबरला पिठोरी अमावस्या असणार आहे. तर या परिस्थितीत पिठोरी अमावस्या पितरांसाठी अत्यंत विशेष मानली जाते. त्याचबरोबर बघा, पिठोरी अमावस्या ही शुभ मानली जाते. शिवाय ही अमावस्या श्रावण अमावस्या असल्याने सोबतच अमावस्या तिथी ही 3 सप्टेंबरला सकाळी 7 वाजून 24 मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर या दिवशी श्रावणाचा सोमवाराचे व्रत असणार आहे. तर बघा, यावर्षी श्रावणातील 5 सोमवार आलेले आहेत. त्याचबरोबर या 2 सप्टेंबर रोजी श्रावणातील पाचवा सोमवार सोमवती अमावस्या आणि पिठोरी अमावस्या हे तिन्ही योग जुळून आलेले आहेत. तर बघा, असा शुभ संयोग हा 71 वर्षांनी आलेला आहे. तर या शुभ संयोगामध्ये आपल्याला श्रावणातील पाचव्या सोमवारची सेवा करायची आहे आणि त्याचबरोबर बघा, या पिठोरी अमावस्येच्या दिवशीसुद्धा काही सेवा आणि उपाय करायचे आहेत. तर या सेवा आणि उपाय आपल्याला कसे करायचे आहेत आणि त्याचबरोबर सोमवारचे व्रत आपल्याला करायचे आहे की नाही याबद्दलची सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, यंदा श्रावणातील पाचवा सोमवार आणि अमावस्या तिथी ही एकाच दिवशी आलेली आहे. तर अनेकांच्या मनामध्ये प्रश्न आहे की श्रावणातील हा पाचवा सोमवार धरावा की नाही. तर बघा, हा श्रावणातील पाचवा सोमवार आपल्याला धरायचा आहे आणि त्याचबरोबर बघा, कुठल्याही महिन्यातील जी शेवटची तिथी असते ती अमावस्या तिथी ही त्याच महिन्यातील शेवटचा दिवस धरला जातो. म्हणूनच या दिवशी आपल्याला श्रावणातील पाचवा सोमवार धरायचा आहे आणि ज्याप्रमाणे आपण 4 सोमवार व्रत केले त्याचप्रमाणे हे पाचवे व्रत देखील आपल्याला करायचे आहे. भगवान शिवशंकर यांची पूजा अर्चा करायची आहे, त्यांना अभिषेक घालायचा आहे, त्यांना फळे फुले अर्पण करायचे आहे, धूप दीप अशी षोडोपचारे त्यांची पूजा करायची आहे. मात्र बघा, या सोमवारच्या दिवशी आपल्याला महादेवांना जव ही शिवामूठ व्हायची आहे. जव म्हणजे काय तर बघा, जव हे गव्हाचाच एक प्रकार मानला जातो आणि त्याचबरोबर बघा, जर तुम्हाला जव हा प्रकार तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही या दिवशी गहूसुद्धा अर्पण करू शकता. तर बघा, जव हे गव्हाप्रमाणेच दिसतात आणि जेव्हा आपण जव हे उकलून पाहतो त्यामध्ये आपल्याला थोडेसे छोटे छोटे हे गहूच दिसून येतात. म्हणूनच बघा, जर तुम्हाला जव हे मिळाले नाहीत तर तुम्ही मुठभर आपल्याला गहूसुद्धा अर्पण करायचे आहेत. तर बघा, अशा प्रकारे श्रावणातील शेवटच्या सोमवारी आपल्याला जव ही शिवामूठ अर्पण करायची आहे. त्याचबरोबर भगवान शिवशंकर यांच्या सेवा आणि आराधना करायच्या आहेत.
तर बघा, हा श्रावणातील शेवटचा सोमवार आहे. तर या दिवशी आपल्याला भगवान शिवशंकर यांच्या प्रभावशाली सेवा करायच्या आहेत. आपल्या घरामध्ये भगवान शिवशंकर यांना अभिषेक घालायचा आहे, त्यांना फळे फुले अर्पण करायचे आहेत आणि त्याचबरोबर भगवान शिवशंकर यांच्या सर्वात प्रभावी सेवा आपल्याला करायच्या आहेत. तर बघा, याच दिवशी असणार आहे पिठोरी अमावस्या. तर या पिठोरी अमावस्येच्या दिवशी आपल्याला चुकूनही काही पदार्थ खायचे नाही आहेत. तर आपण हे पदार्थ खाल्ले तर आपल्याला उपवासाचे फळ तर मिळणारच नाही, त्याचबरोबर आपले नुकसानसुद्धा होऊ शकतं. तर बघा, हे पदार्थ कुठले, तर आपल्याला कुठल्याही प्रकारची पांढरी मिठाई किंवा पांढरे पदार्थ खायचे नाहीत. हे आपण स्वतः घरी बनवलेले असले तर आपण ती खाऊ शकता. मात्र जर तुम्हाला एखाद्या शेजाऱ्यांनी किंवा तुमच्या ओळखीतल्या कुणी जरी आणून दिली तर ती वस्तू तुम्ही चुकूनही खाऊ नका. कारण बघा, अमावस्या तिथी ही तंत्रक्रिया करण्यासाठी तिथी मानली जाते. त्याचबरोबर ही तिथी अत्यंत प्रभावशाली तिथी आहे आणि ही श्रावणातील सर्वात मोठी अमावस्या आहे. तर या दिवशी आपण चुकूनही पांढऱ्या पदार्थाचे सेवन करू नये. आणि त्याचबरोबर बघा, श्रावणातील शेवटचा सोमवार आहे म्हणून या दिवशी तुम्ही चुकूनही तामसिक पदार्थांचे सेवन करू नये. अशा प्रकारे जर तुम्ही हे पदार्थ सेवन केले तर आपल्याला संपूर्ण उपवासाचे फळ मिळणार नाही आणि आपण श्रावणातील केलेले पाचही सोमवार हे निष्फळ ठरतील. म्हणूनच बघा, या श्रावणातील पाचव्या सोमवारी आपण जसे 5 सोमवार सोडले, उपवास केला, त्याचप्रमाणे आपल्याला पाचही सोमवार सोडवायचे आहेत आणि त्याचबरोबर उपवास देखील करायचा आहे आणि भगवान शिवशंकर यांच्या सेवा करायच्या आहेत. तर बघा, अशा प्रकारे श्रावणातील हा पाचवा सोमवार आणि पिठोरी अमावस्या या प्रकारे एकत्रित व्रत आपल्याला करायचे आहे आणि याच दिवशी आपल्याला प्रभावी सेवा देखील करायच्या आहेत. पिठोरी अमावस्येच्या दिवशी पितरांच्या सेवा करण्याला सुद्धा अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी आपल्या पितरांना मोक्षाची प्राप्ती व्हावी, त्यांना सद्गती मिळावी यासाठी देखील काही सेवा आणि उपाय केले जातात. तर याबद्दलची पूर्ण माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर बघा, श्रावणातील हा पाचवा सोमवार आपल्याला धरायचा आहे आणि त्याचे व्रत देखील करायचे आहे. तर बघा, अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती पाहिली. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद आणि त्याचबरोबर अध्यात्मिक माहिती.